पायरी मार्गाचा ऐतिहासिक ठेवा होतोय नामशेष. विशाळगडावरील दगडी पायऱ्यांची दुर्दशा, प्रशासनाचे दुर्लक्ष, इतिहासाची पायवाट धोक्यात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विशाळगडावरील ऐतिहासिक दगडी पायरी मार्ग सध्या दुर्लक्षित अवस्थेत आहे. शेकडो वर्षाचा इतिहास आपल्यात सामावून घेतलेल्या या पायरी मार्गाची अवस्था बिकट झाली असून अनेक दगड निखळलेले आहेत, तर काही ठिकाणी पायऱ्या पूर्णपणे उखडलेल्यामुळे पर्यटकांना आणि स्थानिक नागरिकांना जीवघेणा कसरत करावी लागत आहे. पुरातत्व विभाग आणि स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे इतिहासाची ही अमूल्य पायवाट धोक्यात आली आहे. विशाळगडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्यापैकी शिवकालीन दगडी पायरी मार्गाचा वापर आजही मोठ्या प्रमाणात केला जातो. मात्र या मार्गाच्या बांधकामाला बराच काळ लोटल्याने आणि त्यात सातत्याने होणाऱ्या अतिवृष्टीमुळे याची दुरावस्था झाली आहे. जागोजागी मोठे दगड पडले असून अनेक दगड कोसळलेले आहेत. पावसाळ्यात पाण्याच्या प्रवाहाबरोबर येणारी माती आणि दगड यामुळे पायऱ्या अधिक धोकादायक बनलेल्या आहेत. या मार्गावर चालताना अनेकदा पर्यटक आणि ग्रामस्थ ठेच लागून पडले आहेत, तर काहीजण दगडांच्या टोकामुळे रक्तबंबाळसुद्धा झालेलं पाहायला मिळत आहे. या ऐतिहासिक वास्तूंच्या देखभालीसाठी पुरातत्व विभागाचे तसेच स्थानिक प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळत आहे. या मार्गाची नागरिक वारंवार करत आहेत, मात्र त्यांच्या मागणीकडे सोयीस्कररित्या कानडोळा केला जात आहे. या ऐतिहासिक मार्गाची देखभाल आणि दुरुस्ती न झाल्यास त्याचे जतन कसे होणार, असा सवाल जागरूक नागरिकांकडून विचारला जात आहे. या दुर्लक्षामुळे भविष्यात हा महत्त्वपूर्ण मार्ग पूर्णपणे बंद होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. गडप्रेमी आणि स्थानिकांनी या ऐतिहासिक पायरी मार्गाच्या सुशोभीकरणासाठी तातडीने निधी मंजूर करण्याची मागणी केली आहे. दगडी पायऱ्यांची योग्य दुरुस्ती करून इतिहासाच्या या पाऊलवाटेचे संवर्धन करणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून भावी पिढींना या ऐतिहासिक ठेव्याची माहिती मिळत राहील. पुरातत्व विभागाने या गंभीर बाबीची तातडीने दखल घेऊन आवश्यक उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur, Shahuwadi.